आदरणीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, शिवसेना पक्ष यांच्या माध्यमातून आज आरोग्य शिबिर ही संस्था राबवण्याचा आज पॅनल क्रमांक बावीसमध्ये आयोजित केलेला आहे आणि पॅनल क्रमांक बावीसच्या सर्व नागरिकांना, ज्येष्ठ श्रेष्ठांना याचा लाभ भेटणार आहे आरोग्य तपासणीचा. त्याकरता सर्व नागरिक उत्सुकतेने आज त्या शिबिराचा लाभ घेतात आणि आरोग्य तपासणी करतात. डॉक्टर सर्व अ, म्हणजे टोटली ए सी सी असेल, शुगर तपासणी असेल, चष्मा तपासणी असेल, अनेक आरोग्याच्या दृष्टिकोनात शरीराच्या ते तपासणीचे जवळजवळ सहा बॉडीचे सहा पार्टचे तपासणीचा आरोग्य चिकित्सा शिबिर.
नेते आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले सर्वांचे खासदार, लोकप्रिय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आरोग्याची कधी काळजी घेतली जाते. निवडणुका हा प्रश्न तेवढा महत्वाचा नस- नाही आहे त्यांच्या दृष्टिकोनाने आणि नागरिकांचे आरोग्य कसे सुदृढ ठेवता येईल हा एकमेव उद्देश त्यांच्या समोर आहे. आणि त्याच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये पूर्ण प्रभाग क्रमांक बावीसची शिवसेना टीम, विकास शेठ आहेत, कविताताई आहेत, संदेश आहे, आम्ही स्वतः आहोत. या माध्यमातून शरीरातील आठ व्याधींचा निशुल्क उपचार इथे होणार आहेत. म्हणजे हृदय असो, हाडांचा असो, किडनी स्टोनचा असो, बालरोग बालरोग तज्ञांचा असो, सगळे वैद्य सगळे आजार इथे मुक्त केले जाणार आहेत आणि त्यांना औषधं देखील निशुल्क देण्यात येणार आहे. या माध्यमातून प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे खासदार लोकप्रिय श्रीकांत शिंदे साहेब यांचा एकच उद्देश आहे की लोकांचं आरोग्य जर सुदृढ असेल तर आपला त्रास कमी होणार आहे या माध्यमातून. आणि त्या सर्व गोष्टीचा विचार करूनच हा आरोग्य शिबिर इथे प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आमचे नेते विकासजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेला आहे. आणि नागरिकांनी प्रचंड सकाळपासून तो उत्साह दिसतो आपल्याला की नागरिक खूप ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आमचा देखील आनंद द्विगुणित करणार आहे त्या माध्यमातून.